हिंदुस्तान कुठेही संविधानात शब्द नाही. याचे एक नाही, आम्ही असंख्य प्रमाण देऊ शकतो. साधं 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 गणित आहे की तुमच्याकडे तुम्ही क्रिकेटची मॅच बघता, टीव्हीवर स्कोर चालू असतो, स्कोर मध्ये काय असतं? भारत विरुद्ध न्यूझीलंड, भारत विरुद्ध पाकिस्तान, भारत विरुद्ध श्रीलंका. कुठेच हिंदुस्तान विरुद्ध न्यूझीलंड शब्द नसतो, अजिबात नाही. तुम्ही इथं किती बी रेटून म्हणलात ना की हिंदुस्तान, तरी सुद्धा जागतिक पातळीवर तुम्हाला भारत म्हणूनच ओळखतात. तुम्ही किती रेटून न्यायचा प्रयत्न केला तरी.
म्हणजे काय? अरे धर्मच आपल्याला कळाला नाही. धर्म म्हणजे हिंदू नाही, धर्म म्हणजे मुसलमान नाही, धर्म म्हणजे ख्रिश्चन नाही. धर्माला कोणचं लेबल लावू नका. धर्म म्हणजे बौद्ध नाही. अरे धर्म त्यालाच म्हणता ज्याच्यामध्ये मानवता आहे, ज्याच्यामध्ये दया आहे. खरा तो एकची धर्म, अरे जगाला प्रेम अर्पावे. आणि जगामध्ये एकच असा धर्म आहे, सगळ्या धर्माला घेऊन चालणारा, सगळ्या देवता पुढे लीनताने नम्रता होणारा, सर्व जातीला मानणारा धर्म जगाच्या पाठीमाग एकच आहे, त्याचं नाव हिंदू धर्म आहे. विठ्ठला विठ्ठला. हिंदू धर्म असा दया आणि भावना प्राधान्य धर्म आहे. मुसलमानाची जमात जरी असेल तर हिंदू उभा राहून ऐकल्याशिवाय राहणार नाही. हरिजनाचं भजन जरी असेल तर हिंदू तिथे हो. आता बघा ना ते आमचे.